10 महत्त्वाच्या kitchen tips. Number 1, paper dosa बनवताना त्यामध्ये अर्धी वाटी दुधात थोडे बेसन कालवून त्यात मिसळावे आणि मग पीठ आंबवण्यास ठेवावे. यामुळे डोसा पातळ आणि कुरकुरीत होतो. नंबर 2, बऱ्याचदा हिरवी चटणी फ्रीजमध्ये ठेवल्यावर देखील काळी पडते, तर अशावेळी त्यामध्ये थोडे दही मिसळावे, चटणी काळी पडत नाही. नंबर 3, कोणताही दुधाचा पदार्थ बनवताना दूध आटवणार असाल तर अशावेळी सुरुवातीला यामध्ये थोडं पाणी घालावे किंवा शक्यतो जाडसर भांड्याचा वापर करावा. नंबर 4, बाजरीची भाकर दुधात खाल्ल्याने शरीराला ऊर्जा मिळते आणि ताकद देखील वाढते. नंबर 5, कोणतीही भाजी किंवा वरण फोडणी करताना तेल कडकडीत तापलं की पहिल्यांदा मोहरी घालावी. मोहरी छान तडतडली की मगच जिरं घालावं, यामुळे फोडणी छान बसते. नंबर 6, भेंडी एकदम ताजी आहे हे ओळखण्यासाठी भेंडीच्या मागचा भाग तोडून बघा. तो सहजपणे तोडला गेला तर भेंडी ताजी आणि कोवळी आहे हे समजावे. नंबर 7, कोणतेही तळणाचे पदार्थ बनवताना तेल लवकर जळू नये यासाठी तेलात चिमूटभर मीठ टाका. नंबर 8, शरीरात जर पाण्याची कमतरता असेल तर ओठ काळे पडतात, तर अशावेळी आहारामध्ये फळांचा ज्यूस, लिंबू सरबत, नारळ पाणी, कोकम सरबत अशा वेगवेगळ्या स्वरूपात पाण्याची कमतरता पूर्ण करावी. नंबर 9, आठवड्यातून दोनदा दही, बेसन आणि हळद एकत्र करून चेहऱ्याला किंवा मानेवर लावल्यास स्किन चमकदार होते. नंबर 10, ताकाचे सेवन रोज केल्यास वजन अतिप्रमाणात वाढत नाही. त्यासाठी एक वाटी ताक असेल तर त्यामध्ये अर्धी वाटी पाणी मिसळून मग प्यावे. तर तुम्हाला आजच्या या tips कशा वाटल्या हे कमेंट्स करून नक्की सांगा. त्यासोबतच Ujwala's kitchen ह्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.